येत्या बावीस सप्टेंबरपासून शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात होते. कोल्हापुरातील सर्वात मोठा उत्सव म्हणून नवरात्र उत्सवाकडे पाहिलं जातं. या नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर करवीर निवासिनी आई अंबाबाई मंदिरात विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. शिवाय राज्य आणि देशभरातील लाखोंच्या संख्येनं भाविक आई अंबाबाईच्या दर्शनाला आल्याचं पाहायला मिळत असतं. याच पार्श्वभूमीवर दरवर्षीप्रमाणे मंदिराच्या स्वच्छतेचं काम सुरू आहे. अंबाबाई मंदिरावरील पाचही शिखरांना रंगरंगोटी करून त्यावरती विद्युत रोषणाई करण्यात येते. तर मंदिराच्या आतल्या भागा आतील भाग सुद्धा स्वच्छ करण्यात येणार आहे. सध्या संपूर्ण मंदिर पाण्याने स्वच्छ करण्याचं काम सुरू आहे. या तयारीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शेखर पाटील यांनी, आपण पाहूया.
येत्या बावीस सप्टेंबरपासून कोल्हापुरात नवरात्र उत्सवाला सुरुवात होते आणि त्याची लगबग आई अंबाबाई मंदिरामध्ये सध्या सुरू असल्याचं पाहायला मिळते. दरवर्षी नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवरती मंदिराची रंगरंगोटी केली जाते आणि आपण ही दृश्य पाहतोय. स्वच्छतेचं काम देखील या ठिकाणी युद्ध पातळीवरती आता सुरू झालेलं आहे. अ, काही दिवसच अवघे उरलेले आहेत आणि म्हणूनच हा संपूर्ण मंदिर परिसर जो आहे तो पाण्यानं या ठिकाणी स्वच्छ केला जातो. अ, संपूर्ण मंदिर जे आहे ते या ठिकाणी अ, स्वच्छ जे आहे ते पाण्याच्या फवारा मारून केलं जातं. दरवर्षीच ही परंपरा या अ, ग्रुपकडून खरं तर केली जाते आणि वरती आपण अ, अंबाबाई मंदिराची शिखरं जर पाहिली तर ती देखील रंगरंगोटीची कामं त्या ठिकाणी सुरू असताना दिसत आहेत. अ, सुरुवातीला पांढऱ्या रंगानं अ, सर्वच शिखर जे आहेत ते रंगवून घेतलेले आहेत आणि त्यावरती आता जो अ, मूळ रंग आहे ज्याची ओळख आई अंबाबाई मंदिराच्या शिखरांना आहे तो रंग देखील पिवळ्या रंगाचा या ठिकाणी अ, खरं तर दिला जात आहे. मोठ्या प्रमाणात ही कामं जी आहेत ती दरवर्षी केली जातात. आता त्याचीच लगबग जी आहे ती या मंदिर परिसरामध्ये पाहायला मिळते. मोठ्या प्रमाणात कर्मचारी जे आहेत ते दाखल झालेले आहेत. हे पाण्याने फवारा मारून मंदिर परिसर देखील आता स्वच्छ केला जातोय. अ, संपूर्ण मंदिराच्या चारही बाजूवरून ही अ, स्वच्छता जी आहे ती सुरू असते आणि आता देखील हीच लगबग जी आहे ती या मंदिर परिसरामध्ये सध्या पाहायला मिळते. सुरुवातीला ही सगळी अ, य- यंत्रणा जी आहे ती या ठिकाणी अ, दाखल होते आणि त्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात याची स्वच्छता सुरू होते आणि तीच लगबग आत्ता देखील या मंदिर परिसरामध्ये सध्या पाहायला मिळते. त्यामुळं येत्या बावीस सप्टेंबरपासून या नवरात्र उत्सवाला सुरुवात होणार आहे. त्याची लगबग आत्तापासून सुरू झालेली आहे. कधी एकदा नवरात्र उत्सव सुरू होतो याचीच वाट जी आहे ती अनेक जण आता करताना पाहायला मिळत आहेत. शेखर पाटील, pudhari news, Kolhapur.